नमस्कार. बराचसा वेळ झालेला आहे. मला आल्या आल्या आप्पांनी विचारलं की गेले जवळजवळ महिनाभरात दीडशेपेक्षा जास्त सभांमध्ये आम्ही बोललो. आम्ही जेव्हा भेटतो सभागृहात तेव्हा एकमेकाला विचारतो की आपल्यासाठी काही बोलणं शिल्लक आहे का. तर तुम्हाला सांगतो आप्पा, ही माझ्या आयुष्यातली आजची ह्या मोसमातली पहिली सभा आहे की ज्या सभेत आपण दोघेही एक शब्दही न बोलता निघून गेलो तरी चालेल अशी छान भाषणं इथल्या वक्त्यांनी केली. आजच्या या सभेत तीन पिढ्या बोलल्या. सुरुवातीला जी मुलगी बोलली तिच्या बोलण्याला तोड नाही, की ती जे बोलली ती कुणीतरी परत परत फेसबुकवरती जर ते असेल रेकॉर्डिंग तर ते वारंवार ऐकावं. आपण पण कधी प्रवासात असाल, वाडा मोकळा जव्हार तलासरी, तेव्हा वारंवार हे बाजूला बसलेले जे मोरे काका आहेत त्यांचं भाषण ऐका. त्यांचं भाषण जसं आपण गाणं शंभर वेळा ऐकतो तसं त्यांचं भाषण पुन्हा पुन्हा ऐकावं. इतक्या विषयाला आयुष्यात कधीही जास्त न बोललेला माणूस किती आत्मीयतेने बोलू शकतो. त्याचं त्याचं कारण असं आहे की जे इतके वर्ष पोटात असतं ते एक दिवस ओठावरती येतं. उगाच नाही गेली जवळजवळ अडीच साडेतीन हजार वर्ष मेरे राम आएंगे म्हणून भारतानं वाट बघितली. तसंच हा मतदारसंघ गेली दहा वर्ष वाट बघतोय की कधीतरी या मतदारसंघाला कुठल्या समाजसेवकाचा हात लागेल. अहिल्या शिळा उद्धरली म्हणजे काय चमत्कार केला अशातला भाग नाही, त्याच्यात सत्व ओतलं, सत्व. तसंच ह्या मतदारसंघामध्ये सत्व ओतणारा एका सामाजिक माणसाची गरज होती आणि अनेक वर्षानंतर तुमच्या समोर ही गरज पूर्ण होते. आम्ही गेले कित्येक वर्ष निवडणुका आले की वर्तमानपत्रांमध्ये ही चर्चा करतो, टीव्हीच्या पडद्यावरती ही चर्चा करतो आणि रकानेच्या रकाने छापून येतात की चांगली माणसं निवडणुका का लढत नाहीत. आज एक चांगला चरित्र संपन्न असा उमेदवार या भिवंडी मतदारसंघांमध्ये आहे. सकाळ सुरू झाली की टीव्हीच्या पडद्यावरती भुकाभुकी सुरू होते, चावाचावी सुरू होते, एकामेकाचे कपडे फाडण्यामध्ये टीव्हीचा पडदा मध्यरात्री झोप येईपर्यंत गाजलेला असतो. हा भिवंडी मतदारसंघ महाराष्ट्रातला पहिला मतदारसंघ आहे की ज्या मतदारसंघामध्ये जिजाऊ नावाची सामाजिक संघटना उभी राहिलेली आहे आणि या संघटनेला कुठलंही राजकीय भाषण करण्याची गरज वाटत नाही. आजही शंभरापेक्षा जास्त सभा होऊन गेल्या. आम्ही आमचं जे नेहमीचं काम आहे की झाडाखाली असो, हॉलमध्ये असो, पारंब्याखाली असो, जिन्यामध्ये असो, गच्चीवरती असो, जिथे जिथे मंडळं भेटेल, जिथे जिथे महिलांचे गट भेटतील, जिथे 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 स्वयंसेवक मिळतील त्यांच्याबरोबर हे बोलणं आमचं अविरत चालूच असतं. तशाच पद्धतीच्या ह्या सभा झाल्या, मात्र कुठेही राजकीय भाषण करावं असं वाटलं नाही. कल्याणमध्ये मात्र कालपासून तुमची स्पर्धा केंद्रीय मंत्र्याशी आहे म्हणून वारंवार लोक कळवायला लागले, टोमणे मारायला लागले. परंतु मित्रांनो, माझे काही पत्रकार मित्र चुकून असतील इथे, तर त्यांना सांगणं आहे की कुठल्याही परिस्थितीत कपिल पाटील नावाच्या माणसाची आमची स्पर्धा असू शकत नाही. ते ज्या दिवशी शहाऐंशीवा शाळा काढून दाखवतील त्या दिवशी ते माझ्या स्पर्धेमध्ये येतील. ते जेव्हा एक हॉस्पिटल आपल्या म्हातारपणापर्यंत काढून दाखवतील त्या दिवशी ते आमच्या स्पर्धेमध्ये येतील. हजारो अधिकारी घरात भांडी घासायला ह्या माणसाने ठेवले असतील, मात्र एक अधिकारी जेव्हा खिशातून रुपया खर्च करून तो बनवून दाखवेल त्या दिवशी तो आमच्या स्पर्धेमध्ये येईल. त्यांच्याशी आमची स्पर्धा नाही. आमचं रा सामाजिक कारण होतं. काल परवापर्यंत ह्या दळिद्री गोष्टीकडे आम्ही पाहिलंही नव्हतं, साले स्वप्नातही नव्हतं. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर ह्या पाच जिल्ह्यांची वज्रमूठ बांधत असताना रानावनात जुग्या पाड्या वस्त्यांवरती आदिवासी भिल्ल कातकरी समाजामध्ये आम्ही फिरत होतो, शहरांमध्ये फिरत होतो, महिला सक्षमीकरण करत होतो, अधिकारी घडवत होतो, फायर ब्रिगेडमध्ये लोक कामाला लावत होतो. समाजकारणामधून कचऱ्याच्या ढिगापासून तर पाड्या वाड्यांवर त्या माणसांना पाणी पाजण्याचं काम करत होतो. हे करत असताना कधी निवडणूक लढावी लागेल ह्या ज्या तोफा आम्ही समाज एकत्र करण्यासाठी धडाडल्या त्या कधीतरी एवढ्या रात्री आम्हाला मतदान करा किंवा आम्ही निवडणुकीला उभे आहोत असं सांगायची कधी वेळ येईल असं वाटलं नव्हतं. मात्र ही संसदीय लोकशाही आहे. दोन दिवसानंतर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतोय. त्यांनी जे आयुष्याचं सत्व ओतलं, ते जे संविधान जे ओतलं, ह्या संविधानाचा अर्थच असा आहे की तुम्ही निवडणुका लढल्या पाहिजेत. कारण तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा, तुमच्या गावाचा गल्ली बोळातला निकाल निर्णय हा संसदेत होईल, हा विधानसभेत होईल आणि त्यासाठी तुम्हाला तुमचा प्रतिनिधी पाठवावा लागेल. आजपर्यंत आपण राजकारणाकडे नाकं मुरडून बघितली, निवडणुका लढायला आपण तयार झालो नाही, म्हणून हा आजचा जो मागासलेपणा कल्याणसारख्या शहराचा मी बघतोय, भिवंडी तर जगाच्या पाठीवरती जेवढं असुरक्षित, भयभीत आणि कधी तुटून पडेल असं शहर पाहिलं नाही. ज्या भिवंडीमध्ये आजही पोटासाठी एक तीस किलोची गोणी लसणाची बायका साठ रुपयामध्ये सोलून देतात, तुम्हाला जर सांगितलं तर आश्चर्याचा धक्का बसेल. मी जेव्हा पहिल्यांदा हे संशोधन केलं आणि जगासमोर मांडलं तर मला इंडोनेशिया, जर्मनीपासूनच्या पत्रकारांनी विचारलं की हे खरं आहे, लसूण नावाचा प्रकार असा आहे की तो जेवणात आयुष्यभरात कधी नसावा असा राग येतो. कधी जर पुरुषांनी कधी जेवणं बनवली असतील तर ते लसणीच्या नादाला लागत नाहीत. मात्र तीस किलो लसणी सोलणाऱ्या ह्या बायकांच्या हातामध्ये आजही काम आलं नाही. गेले पन्नास पंच्याहत्तर वर्षात भारतातल्या महिलांसाठी एक काम होतं, खास करून महाराष्ट्रामध्ये जेव्हा लिज्जत पापड कंपनी उभी राहिली, लाट बाई लाट पापड लाटच्या पलीकडे भारतीय महिलेला तिची लायकी काय, तिची अवकात काय, तिचं शिक्षण काय, तिची हुशारी किती, तिची कर्तबगारी किती, काही कोणी विचारलं नाही. आणि त्याच वाडा मोखाडा जव्हार तलासरी सारख्या आदिवासी वाड्या पाड्यांवरती जिजाऊचं महिला सक्षमीकरण उभं आहे, जिथे कारखान्यांसारख्या मशीन्स चालतात आणि दोन दोन तीन तीन शिफ्टमध्ये बायका काम करतात. कचऱ्याच्या ढिगांपासून तर अगदी वाड्या पाड्यांवरच्या महिलांसाठी की तू हे काम करू शकतेस. कोण केक बनवते, कोण मेहंदी करते, कोण मेकअपचं प्रशिक्षण घेते. शिलाई मशीन तर हजारोच्या संख्येने गेल्या की पंचवीस महिला एकत्र येतील आणि सांगतील की दादा हे काम करायचं आहे आणि हे उद्याच्या उद्या सुरू करायचं आहे. निवडणूक चालू असताना सुद्धा आमची जी सामाजिक कामाची पोतडी आहे ती आम्ही घेऊन फिरतोच आहे आणि पंधरा वर्ष जे केलं, जे पेरलं तेच सांगतोय आणि म्हणून कुठलंही राजकीय भाषण करण्याची गरज नाही. मात्र तरी सुद्धा लोकसभा आहे म्हणून सांगतो, हा जिल्हा विभाजन होऊन आज दहा वर्ष झाली, मात्र दहा वर्षातही आजही खऱ्या अर्थाने कल्याण हे जिल्ह्याचं केंद्र व्हायला हवं होतं. या जिल्ह्यामध्ये कल्याण आहे, शहापूर आहे, मुरबाड आहे, भिवंडी आहे, मात्र जिल्ह्यातले सगळेच्या सगळे निर्णय हे ठाणे शहराच्या कोर्ट नाक्यावरती होतात आणि माळशेजच्या घाटाच्या पायथ्यापासून लंगोटी लावलेला आदिवासी रोज सकाळी येऊन तिथं दारामध्ये तिष्ठत बसतो. हे जिल्ह्याच्या विभाजनानंतर हे जिल्ह्याचं केंद्र ठाण्या ठाण्याबाहेर पडायला हवं होतं, ते कल्याण शहरात यायला हवं होतं. कल्याण सर्व अर्थाने सगळ्या तालुक्यांना जोडलेलं होतं. पण हे करणार कोण? सामाजिक मंडळ का महिला मंडळ करणार? हे काम करण्याचं काम होतं आमदाराचं, खासदाराचं, परंतु त्यांच्या आजच स्वप्नातही नाही की हे काम आपलं आहे आणि आपण आपण हे काम करायला पाहिजे म्हणून. अशा अनेक गोष्टी आहेत. त्या मोरे माऊलींनी एवढं सुंदर सांगितलं की अगदी मेट्रोपासून हे शहर आजही दाटीवाटीचं इतकं घाणेरडं की आपण उल्हासनगरच्या नावाने नाकं मुरडतो, मात्र उल्हासनगरपेक्षाही भयंकर परिस्थिती ह्या कल्याण नावाच्या गावाची आहे. अवेळी मुलीचं बारा तेराव्या वर्षी लग्न केलं की जे अकाली मातृत्व येतं आणि मुलगीला दगाफटका होतो, तीच परिस्थिती ह्या कल्याण महानगरपालिकेची आहे. मात्र ज्यांच्या जबाबदाऱ्या होत्या त्या फक्त लाल दिव्याच्या गाडीतून भटकत राहिले, समाज मात्र वाऱ्यावर राहिला. पाच वर्षानंतर हे आमच्या हातावरती एक चिल्लरचं बंडल देतात आणि सांगतात पाच वर्ष ही चिल्लर मोजत बस. आता मात्र ही चिल्लर मोजण्याचा आगावपणा करून जमणार नाही. आता पाणी डोक्यावरून गेलेलं आहे. अनेक वर्ष आम्ही सापनाथ नागनाथ निवडून दिले, दोघांचेही विषारी डंक पचवले, उभ्या उभ्या त्यांनी आम्हाला विकलेलं. या डोळ्याने याच जे ही याची डोळा आम्ही पाहिलं. आता मात्र ही संधी वाया घालून जमणार नाही. अनेक वर्ष राजकीय पुढारी, अनेक वर्ष राजकीय झेंडे आम्ही मिरवले, मात्र खऱ्या अर्थानं ह्या देशाला, ह्या राज्याला, इथल्या समाजाला एका समाजसेवकाची गरज होती. आणि तो समाजसेवक जो झडपोली नावाच्या एका गावातून येतो, जे गाव संपूर्ण आदिवासी बहुल आहे, ज्या गावामध्ये फक्त दोनशे घरं आहेत, दोनशे लोकवस्तीचं जेमतेम असलेलं हे गाव, या गावामध्ये दोन हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं रोज जेवण बनतं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी बारामतीतल्या पवार साहेबांच्या घरातून सुद्धा मुलं शिकायला तिथे येतात. हे एवढं जे जनसेवेचा हा जो यज्ञ उभा केलेला आहे, ह्या पा-, एका, एका म्हाताऱ्या बाईने कालच्या भाषणात सांगितलं की या पारंब्या तोडण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, पण त्यांना मी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी सांगते म्हणाली की या पारंब्या जमिनीमध्ये इतक्या खोल गेल्यात की उद्या ब्रह्मदेवाचा बाप जरी आला तरी त्या पारंब्या तो उखडू शकणार नाहीत. इतकी जिजाऊ संघटना तळगळा गळामध्ये पोचलेली आहे.
आता आठ वाजून गेले, प्रत्येक बाईला घराकडचे वेध लागलेले आहेत, मुलाबाळांची जेवणं, चाकरमान्यांची जेवणं, कामावरून आलेल्या नवऱ्याचं काम, अनेक गोष्टीमध्ये गुंतलेली असते बाई. आणि बाई सहजासहजी कधी सहाच्या नंतर कुठल्या कार्यक्रमात दिसत नाही, त्याचं कारण ते आहे. ती फक्त सिरियलमध्ये गुंतलेली असते अशातला भाग नाही, तिला अनेक कामं आहेत. मात्र आज तुम्ही पाहताय आप्पा, गेल्या महिनाभरात शंभरापेक्षा जास्त सभा आपण पाहिल्या. प्रत्येक सभेत महिलांची तुडुंब गर्दी आहे, पुरुषांची आहे, तरुणांची इतकी की इथेही जर तुम्ही मोजलीत तर वीस ते पस्तीसच्या आतमधले तरुणांची संख्या प्रचंड मोठी आहे. याचा अर्थ काहीतरी घडणार आहे, याचा अर्थ काहीतरी बदल दिसणार आहे आणि तो बदल घडवण्याची जबाबदारी यावेळेला या कल्याण विधानसभा मतदारसंघाची आहे, मुरबाड विधानसभा मतदारसंघाची आहे. भिवंडी, कसारा, शहापूर हे तालुके कधीच मागे राहणार नाहीत. खरा बदल घडवायचा आहे कल्याणकरांनी, कल्याणकरांनी त्यासाठी बाहेर केलं पाहिजे, कल्याणकरांनी एक चरित्र संपन्न उमेदवार निवडला पाहिजे. म्हणतात गायीच्या डोळ्यामध्ये आशीर्वाद दिसतो, तसा आईच्या आणि ताईच्या डोळ्यातही आशीर्वाद असतो. जिजाऊ नावाच्या ह्या तीन अक्षरामागे महाराष्ट्रातल्या लाखो महिलांचे आशीर्वाद आहेत. आणि महिला काल परवापर्यंत दिराचं सांगून मतदान करत होते, नवऱ्याचं सांगून मतदान करत होते, मग जातीतला पुढारी यायचा, तो सांगायचा आपल्या जातीचे गोडवे की हा आपल्या जातीचा आहे, इथे मतदान केलं पाहिजे. त्यानंतर मग गावामधला माणूस येऊन सांगायचा की आपल्याला ह्याला मतदान करायचं आहे. बायका कित्येक वर्ष ह्या जाचाला कंटाळून मतदान करत होत्या. अलीकडे मात्र हा जमाना आता संपलेला आहे. बायका सगळ्यांचं ऐकतात, मात्र मतदान स्वतःच्या मनामध्ये ठरलेलं असतं त्यालाच करतात. आणि बाईचं मतदान ठरतं हे कुणाच्या नोटांच्या बंडलांकडे किंवा टेबलावरच्या दारूच्या बाटल्या बघून नाही होत किंवा कुठल्या फार्म हाऊसमधल्या सभांमध्ये होणाऱ्या धिंगाडबाजीवरती होत नाही. प्रत्येक बाईचं मतदान ही तिच्या नजरेमधल्या चष्म्यातून ती चरित्र बघते आणि बघते की नाही हे शेतकऱ्याचं पोर आहे, पंधरा वर्ष काम करून आज समोर होऊन सांगतोय की एवढं एवढं केलंय आणि तिथपर्यंत पोचायचं आहे म्हणून खासदार व्हायचं आहे. लाल दिव्याच्या गाड्या राबवायच्या, अधिकाऱ्यांना भांडी घासायला लावण्यासाठी नव्हे, तर दरवर्षी चाळीस डॉक्टर, चाळीस I P S, चाळीस I A S अधिकारी बनवायचे आहेत. घरादारामध्ये पिचलेल्या, उघड्यावरती पडलेल्या प्रत्येक बाईला हात द्यायचा आहे, तिला पोटापाण्याचं साधन दाखवायचं आहे, राज्यकर्ते बनवायचे आहेत. आमदार, खासदार, नगरसेवक, पुढारी तर होतीलच होतील, मात्र जे पंतप्रधानांची कचेरी चालवतात, जे कलेक्टर ऑफिस चालवतात, असे राज्यकर्ते बनवायचे आहेत. अनेक पाच वर्षानंतर ही संधी येते. आज ही संधी आपल्या समोर आलेली आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा दांडा धरून निलेश सांबरे कधीही निवडणूक हे लढवू शकत होते आणि आजही या क्षणाला लढवू शकतात. अख्खी मुंबई सकाळी जेव्हा जागते तेव्हा भिवंडी मतदारसंघातल्या या एकाच नावाच्या आसपास फिरत असते. टीव्हीवरच्या बातम्या पण तुम्ही पाहत असाल. आजही प्रत्येकाच्या मनामध्ये आणि पोटामध्ये भीतीचा गोळा आहे. मात्र त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आम्ही आमचं कुटुंब, कुटुंब म्हणजे फक्त मोदींनाच कुटुंब याच्यातला भाग नाही, त्यांच्या हजार पटीने मोठं कुटुंब हे वाड्या पाड्यावरचं जुग्या वस्त्याचं हे गोरगरिबांचं कुटुंब आम्ही घेऊन कित्येक वर्ष चाललोय आणि त्याचा जराही वीट आलेला नाही, जराही थकवा आलेला नाही, कारण आम्हाला चांगलं माहिती आहे की हेच कुटुंब हाताला धरून पुढे नेल. आज भारतामध्ये पाचशेपेक्षा जास्त उमेदवार मला मतदान करा, मी अमुक आहे, मी तमुक देणार आहे असं सांगून आरडाओरडा करता आहेत. मात्र हा पहिला उमेदवार भारताच्या पाठीवरचा मी पाहतोय की ज्याला गावागावामध्ये बोलवून सांगतायत की आप्पा तू ही निवडणूक जिंकशील, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तू ही निवडणूक लढली पाहिजेस, तू ही निवडणूक लढ असं सांगतायत. हा आशीर्वाद कायम ठेवा आणि वीस तारखेला कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. अद्याप आपलं चिन्ह ठरायचं बाकी आहे, मात्र हे चिन्ह घराघरामध्ये नेण्याची आपली जबाबदारी आहे. आपले पै पाहुणे सोयरे सुना, त्यांची गावं, त्यांची घरं, त्यांचे नातेवाईक, ओळखी पाळखीच्या प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की आपण खूप वर्ष अनेक सापनात नागनाथ पाळले, एक समाजसेवक पहिल्यांदाच ह्या निवडणुकीला सामोरा जातोय, ज्याने समाजसेवेचा डोंगर उभा केलाय, त्याच्या पाठीशी आपण उभं राहूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.